आता मिठाचा खडा टाकला, आता काहीतरी वेगळं घडणार, आता जागा वाटपात वाद होणार. काही तुम्ही तसलं डोक्यात आणू नका, काही वाद होणार नाही, काही नाही, छोटा नाही, मधला नाही, धाकटा नाही, खूप मोठा नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित करू. चार प्रतिनिधी आहेत, त्याच्यापैकी सुनील तटकरे यांनी मला ब्रीफिंग केलं, तर ते म्हणाले की आता तुमच्या समोर ही चर्चा होईल, मी देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे साहेब, आणि त्याच्यातनं पुढच्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी ठरवू. जागांच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही. वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळे मतप्रवाह प्रत्येकाचे असू शकतात. तिथले तिथले जिल्हा अध्यक्ष ह्या तिन्ही पक्षाचे किंवा अजून कोणी प्रमुख पदाधिकारी जरी बोललं तर मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो, आता मिठाचा खडा टाकला, आता काहीतरी वेगळं घडणार, आता जागा वाटपात वाद होणार. काही तुम्ही तसलं डोक्यात आणू नका, काही वाद होणार नाही. आम्ही फार समंजस भूमिका घेऊन तिसऱ्यांदा ह्या देशाचे लोकप्रिय नेते, जगामध्ये देशाचं नाव ज्यांनी मोठ्या प्रमाणावर पुढं नेण्याचं काम केलेलं आहे, त्या नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही पंतप्रधान करण्याच्या करता अठ्ठेचाळीसपैकी जास्तीत जास्त पंचेचाळीस तरी जागा कशा निवडून येतील अशा प्रकारचं नियोजन आमच्या तिन्ही पक्षाचं राहणार.
मराठा आरक्षणाची दादा, मराठा आरक्षणाची डेडलाईन जवळ आलेली आहे.
काही नाही, छोटा नाही, मधला नाही, धाकटा नाही, खूप मोठा नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित करू.
दादा, मराठा आरक्षणाची डेडलाईन जवळ आलेली आहे. मराठा आरक्षणाची डेडलाईन जवळ आलेली आहे. चर्चा सभागृहात आहे. कधी भूमिका मांडणार आहे?
म्हणलं चर्चा नेहमी कुठल्याही गोष्टीची चर्चा हे थांबवायची नसते. चर्चेतनं नवीन नवीन गोष्टी पुढे येत असतात आणि स्वतः राज्याच्या प्रमुखांनी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर शिवाय मुंबईसारख्या आर्थिक राजधानीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलेलं आहे, तुम्ही काळजी करू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.